मी तुम्हाला माझी एक खूप फेवरेट अशी गोष्ट दाखवणार आहे. कल्पना करा कोणती गोष्ट असेल ती. बघायचं आहे तर बघा. <laughs> आवडली ना? ही आहे आमची मनी आणि नुकतंच तिला काही दिवस झाले 3 पिलं झालेले. आता सध्या ती झोपेत आहे. ती उठल्यानंतर तुम्हाला तिची 3 पिलं दाखवते. ही मनी जी आमची आहे ना, तिला जवळजवळ मला वाटतं 10 वर्ष झाली मी आणून. खूप गुणी आणि खूप समजूतदार अशी ही आमची मनी आहे. मनी इकडे बघ. मनी, हां बरं झोपलीस तू, झोप. आणि काय झाले की आमच्या घरातले सगळेजण आम्ही तिच्याशी म्हणजे ती आणल्यापासून आम्ही बोलतो, माझी मुलंही आणि माझ्या घरातील सर्व इतर सर्वजण, त्यामुळं तिला बऱ्यापैकी आता आमची भाषा कळते. तिच्या गमती जमती तर इतक्या सांगण्यासारख्या आहेत ना की बस. बघा किती गोंडस अशी तिची पिलं आहेत. मनी पिल्लू घेऊ एक, घेऊ एक पिल्लू, एक घेऊ, नंतर घेऊ, बरं ओके. तर ती म्हणते की माझी पिल्लं तू आता घ्यायची नाही आहेस, नंतर घे म्हणते ती. <laughs> त्यामुळं मी नंतर तुम्हाला तिची पिलं दाखवणार आहे. खूप गोंडस पिलं आहेत. तर आमच्या ह्या मनीला घरात आणून जवळजवळ 10 वर्ष झालेली आहेत. मोठा मुलगा त्यावेळेला 10वीच्या दरम्यान असेल, त्यावेळेला ही मनी त्यानं माझ्या माहेरहून आणलेली होती. त्याला तिथं ही मनी आमच्या माहेरी शेजारीच काकूंच्या घरी, हे आता जी मनी तुम्ही बघताय ना ती छोटी मनी होती त्यावेळेला, म्हणजे ती एक बाळ होती. आणि त्यावेळेला त्याला ती मनीचं पिल्लू खूप आवडलं आणि आम्ही ते गाडीवरती पिशवीत घालून हे घरी आणलं आणि तेव्हापासून आम्ही हिला जपतोय. हिचं खाणं पिणं सगळं अगदी वेळेवर असतं, त्यामुळं ती कधी आजारी पडत नाही किंवा कधी ती थकत पण नाही. तिचे सांगण्यासारखे गुण इतके आहेत ना की बस. बघू आता ती उठल्यानंतर किंवा जसजसे आपण पुढं व्हिडिओ बनवत जाऊ तसतशी त्याच्यामध्ये मनी आली किंवा मनीचा विषय निघाले की मी त्यांच्याविषयी तुम्हाला सांगत जाईन. आता माझी मुलं मोठी झालेली आहेत, पण ती ज्या वेळेला फोनवरून माझ्याशी बोलतात किंवा ज्या वेळेला ती घरी येतात ना, तर त्यावेळेलासुद्धा त्यांना ह्या मनीजवळ बसायला, तिच्याशी खेळायला, बोलायला खूप आवडतं. त्यामुळे आमच्या घराची एक ती फेवरेट अशी सदस्य झालेली आहे. मनी, तुझा व्हिडिओ केलाय, झोप लागली तुझी मने?
नाही, ती आता झोपेत आहे, त्यामुळं नको तिच्याशी जास्त आपण बोलायला नको, तिला झोप घेऊ दे. हे असं खोक्यात <laughs> आम्ही तिला बसवलेलं आहे आणि हे बंदही करता येतं, वरून आम्ही कापड टाकतो. आणि ज्यावेळेला हिला पिलं झाली होती ना, खरं सांगायचं म्हणजे त्यावेळेला माझ्या मोठ्या मुलानं हिची, तो सुट्टीवर होता त्यावेळेला हिची त्यानं खूप काळजी घेतली होती. ही पेटी त्यावेळेला अशी सुलट होती आणि त्याच्यामध्ये पोतं, खाली असं सुती पोतं, त्याच्यानंतर त्याच्यावरती कापड टाकून ह्या मनी आणि तिच्या होणाऱ्या छोट्याशा त्या पिल्लांना त्यानं ठेवलेलं होतं. अजूनही फोन आल्यानंतर तो त्या मनीविषयी विचारतोच आणि मीही त्याला मनीचे किंवा तिच्या पिल्लांचे व्हिडिओ शेअर करत असते. घोरायला लागलेली आहे बघा आमची मनी. आणि पिल्लं पण बघा कशी झोपलेली आहेत, अगदी माणसाची बाळं जशी असतात ना तशी ती पीत आहेत मम्मीला, मम्मीचं दूध प्यायला लागलेली आहेत आणि तशीच ती उलटी झोपलेली आहेत. खरंच बालपण ते बालपणच, जे कुठंही कधीही विकत मिळत नाही असं बालपण म्हणतात ना. बघा ना आमची ही मनी कशी तिच्या पुढच्या दोन पायांचा म्हणजेच तिच्या हातांचा मानेखाली उशीसारखा वापर करून कशी घोरत झोपलेली आहे. आणि पिलं तिच्या, तिन्ही पिलं तिच्या कुशीत मस्तपैकी पहुडलेली आहे, झोपलेली आहे. तर खरंच बालपण हे बालपणच असतं. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा. चला मने झोप तू. ती आता झोपलेली आहे, तिची जास्त झोपमोड आपण केलेली काही बरी नव्हे. आणि हो, तुम्हाला आमची मनी आणि तिची पिल्लं कशी वाटली हे अवश्य मला कमेंट करा. आणि तुमच्या घरी असे काही पाळीव प्राणी असतील, त्यांच्या गमती जमती असतील तर त्यासुद्धा कमेंट करा, मलाही खूप छान वाटेल.